हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. एका सबस्क्रायबरना काही गोष्टींवर माझी मतं विचारलेली आहेत. हां, खूप प्रश्न तर खूप चांगला आहे. ते सबस्क्रायबर म्हणतात, आता यूट्यूबला लोक डेली यूट्यूबवर डेली ब्लॉगर आहेत, तर मी दोन डेली ब्लॉगर्सचे व्हिडिओ बघायचे तर लोक निगेटिव्ह कमेंट्स करायचे. एक ब्लॉगर चे ब्लॉग मला पण आवडला नाही, मी काही कमेंट केली नाही, पण मी बघते लोकांनी खूप त्यांचे चुकले तर त्यांना सांगितलं की तुमचं चुकलं आहे, तर ते मान्य करायचं सोडून ते म्हणतात आता व्हिडिओ बंद करते, तुमचे निगेटिव्ह कॉमेंट्सचा आमचे घरात परिणाम होतात, आणि थोडे दिवस व्हिडिओ बंद करतात, कमेंट सेक्शन बंद करतात आणि परत चालू, आणि धमकी द्यायला सा धमकी देण्यासारखं बोलतात की कोणी निगेटिव्ह कमेंट्स करायचे नाही. हे एक झालं. आणि दुसरे यूट्यूबर इंडियन आहे, चायनीज मुलाशी लग्न केले, तर ती चैनातील तिच्या सासरी गेली. तिची सासू तिच्या लोकांना सांगत होती की ती इंडियन आहे, चैनातील तिचे रिलेटिव्सांना सांगते की ती त्या लोकांचे इंडियाविषयी मत चांगले नाही, आणि ती यूट्यूबर सारखं कॉमेंट सेक्शन बंद करते. लोक बोलतात तर. आणि मला खूप नवल वाटतो की तिचे बाबा भाऊ दोघे इंडियन आहेत आणि हिला इंडियन आहे हे ती सांगू शकत नाही किंवा सांगावंसं वाटत नाही तिला. माझं मन उतरलं की हे लोक पैसेसाठी काही करतात आणि लोक थोडे दिवसांनी सगळं विसरून परत यांचे ब्लॉग बघतात. तुमचं काय मत आहे यावर? स्वतःचे फॅमिली लाईफ दाखवून इझी मनी कमवतात हे लोक. हे बघा, एक म्हणजे YouTube is open to all. आणि आता येणाऱ्या काळात पण यूट्यूबला खूप वाव आहे. आताच आपण बघितले, लोकांनी टी व्ही बघणं बंद केले आणि व्हिडिओज तर हे सगळं बघतात. आता कॉमेंट्स म्हणतात तरी हे बघा, कॉमेंट्स करणारे नाही, त्यांची मतं मांडायचा अधिकार आहे. आणि कंटेंट क्रिएटरना पण हा विचार करायला पाहिजे, ओके माझं हे चुकलं का नाही, हे त्यानं स्वतःला जरासं स्वतःकडे हे बघायला पाहिजे. चुकत असेल नाही म्हणत नाही. आता for example, my mother tongue is not Marathi. मी महाराष्ट्रात आल्यावर लोकांनी बोलायचं बघून मराठी बोलायला मला यायला लागला. मला अजूनही मी काही शाळेत जाऊन किंवा असं काही मराठी नाही शिकले, त्यामुळे मी मराठी बोलताना चुका होत असतील, I accept it after all. पण माझं मत काय आहे, मराठी भाषा किंवा कुठलीही भाषा म्हणजे एकमेकांना समजायला पाहिजे. It is a communication. त्यामुळे ते एक्सेप्ट करायला यायला पाहिजे, म्हणजे योग्य आहे तिथे, हे माझं मत आहे. आणि हे बघा, मतं प्रत्येकाची वेगळी असतात. आपल्याला आता हे हे तुम्ही सोडा, इन जनरल काही लोक आपण म्हणतो आम्हाला तो आवडत नाही किंवा अमुक आवडत नाही, किंवा कोणी पॉलिटिशियन असू देत, सेलिब्रिटी असू देत, आवडत नाही म्हणजे का आवडत नाही? कुठल्या तुमच्या नात्यातला माणूस असेल, तुम्ही म्हणाल मला आवडत नाही का, त्याची मतं तुम्हाला पटत नाहीत म्हणून. हे बघा, प्रत्येक माणूस हा युनिक असतो, प्रत्येकाला त्याची त्याची स्वतःची मतं मांडायचा अधिकार आहे. Am I right? त्याची मतं आपल्याला आवडली नाही म्हणून ते माणसाशी माझा द्वेष असू शकत नाही. त्याची मतं मला पटत नाही म्हणून मी त्याच्याशी कशाला एनिमिटी घ्यायची, द्वेष करायचा. Am I right? हे माझं मत आहे. का म्हणजे प्रत्येकाला आपलं मत आहे, तो त्याची मतं मांडतो, मी माझी मतं मांडते. माझी त्याला पटणार नाही, त्याची मला पटणार नाही. हे काही रागवण्यासारखं, कोणावरही दुश्मनी करण्यासारखं काही नाहीये. पण आपल्यातले सुद्धा कितीतरी लोकांना किंवा आपल्याला, माझ्या सकट, मी म्हणून वेगळी नाही, मी आपल्यातलीच एक आहे. आपल्याला काय वाटतंय, दुसऱ्याला माझं मत आवडत नाही म्हणजे नाही गेला, त्याला मी सोडूनच टाकलं.
हे का? त्याची मतं ती त्याची मतं आहे, तो पण युनिक आहे, त्याला पण अधिकार आहे त्याची मतं मांडायची, त्याची मतं बोलायची. हां, मी कशाला मग त्याला त्याच्यावर द्वेष करायला पाहिजे? As a person I like him. त्याची मतं मला आवडतात का नाही ती दुसरी गोष्ट आहे, बट ॲज ए पर्सन मी त्याच्यावर I may like that person. हे कित्येक वेळेला आपल्या फॅमिलीजमध्ये पण होते बघा. मला कळत नाही मी किती तुम्हाला समजवू शकते. ही एकाच माणूस असा वागला म्हणून आपण ते माणसालाच वाळीत टाकतो. अहो, तो कसा वागला असेल, त्याचं थिंकिंग काय, त्याचे अनुभव काय, हां, it depends on him. माझे अनुभव वेगळे असतील म्हणून मी त्याच्याशी द्वेष करणार का? नाही, करू नये. का? तो it is left to him, तो तसा वागला म्हणून मी मला वाटते असं का म्हणजे मी वागते असंच सगळ्यांनी वागायला पाहिजे, पूर्ण जगानं असं वागायला पाहिजे. हे आपले थिंकिंगमधलं कुठेतरी म्हणजे आपण जजमेंटल आहोत. आणि many of us Indians, many किंवा ऑल म्हणेन मी, इंडियन्स इवन पाकिस्तानचे, बर्माचे लोक, आपण सगळे जजमेंटल जास्त आहोत. हे फॉरेनमध्ये राहणारी आपली माणसं सांगतात. तिकडची लोक they are least bothered. तुम्ही कुठले कपडे घालता, काय बोलता, काय खाता, nobody is bothered. आपले तसं नाहीये. आपण तो सगळं बघून ते माणसाला लाईक करायचं का नाही हे ठरवतो, तर कुठेतरी आपलं चुकते. आणि दुसरं तुम्ही म्हणाला बाकीचे देशात ना, तुम्ही चीनचं एक्झाम्पल देते, ऑल ओव्हर the world हे चाललेलं आहे. Indians are not liked by other countries. आपण काही आपलं अमुक तमुक म्हणू, पण ॲक्च्युअली आपण काय आहोत हे आपण विचार करत नाहीये. आपलं वागणं, आपलं बाकीचं सगळं, आता सिविक सेन्स नील. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो पण घरातला कचरा नेऊन बाहेर टाकतो, असं करत नाही आपण. म्युन्सिपालिटीची गाडी येते तेव्हा ते गाडी टाकूया नेऊन, किंवा जिथे आपला डस्टबिन आहे तिथे नेऊन टाक. नाही, माझं घर मला स्वच्छ पाहिजे. मग तर इवन नेबर्स कंपाऊंडमध्ये नेऊन टाकणारी लोकंसुद्धा आहेत. फक्त मला माझं This thing is not seen in majority of the foreign countries. आपल्याकडे मी माझं माझं हे आपण जास्त करतो. तिथे इवन स्वतःचे मुलांना सुद्धा ते लोक त्यांना शिक्षण देतील, काही हवं तर करतील आणि ठराविक हे झाल्यावर त्यांचं ते बाहेर जाऊन मिळवतील. आणि जे काही मी कमवलेलं आहे माझं मी एन्जॉय करीन, काय हवं तर त्याचे नंतर तर उरते तर कशाला तर ते दान करतात आणि तर डिस्क्लोजसुद्धा करत नाहीत. आपल्याकडे ते आपण दवाखान्यात जाऊन फळं वाटली तरी तो देताना सुद्धा फोटो काढतो आणि किती पेपरवाले तो फोटो घातला बघतो. हे आपलं नेचर आहे. पण इन those countries ते फक्त स्वतःला हवं एवढं ठेवून घेतात आणि उरलेलं सगळं देतात कशाला तरी आणि ते डिस्क्लोज सुद्धा करत नाही. हा खूप फरक आहे आपल्यातला आणि त्यांच्यातला. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या त्या लोकांना आवडत नाही, म्हणून त्यांना इंडियन्स म्हटल्यावर जरा लांब ठेवतात. इवन तिथले दवाखान्यात आपल्याला वाटते आपले डॉक्टर हो अमेरिकेत तो नोकरी करतो, तिथे ॲक्च्युअली जाऊन बघा तो ॲक्च्युअली पहिलं आलेलं इवन माझा विद्यार्थी यू केमध्ये युनायटेड किंगडम इंग्लंडला आहे तो स्वतः, तो पण माझा सबस्क्रायबर आहे, बघेल तो तो सुद्धा सांगतो की ती लोक तरी येऊन म्हणतात म्हणे we don't want treatment from Indian doctor, पण तरी आम्ही जातो का? इथलेपेक्षा तिथे कितीतरी पटीनं पगार जास्त आहे, राहणीमान चांगलं आहे सगळं. आणि हल्ली का नाही सोशल मीडियामुळे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोचलेल्या आहेत. आत्तापर्यंत काय व्हायचं, सोशल मीडिया ॲक्टिव्ह नव्हतं तेव्हा आपल्याला वाटायचं हो अमेरिकेत आहे, इथे आहे म्हणजे अगदी. पण आत्ता रियालिटी सोशल मीडियामुळे सगळ्यांना कळायला लागलेली आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं जे काही माझं चुकत आहे तर मी सुधारायचं प्रयत्न करायला पाहिजे. जे काही माझ्याकडे आहे तर मी दुसऱ्याला द्यायचं प्रयत्न करायला पाहिजे. एवढ्या आपण जरा स्वतःमध्ये चेंजेस केले का नाही आपणही खूप प्रगती करू. Have a good day.